अकुशल कर्म, वाईट कर्म अर्थात दुराचरण कर्म करणारा मनुष्य चार प्रकारच्या दुःखाला तो भोगत असतो. तो मनुष्य पापकर्मामध्ये पडत असतो. त्या मनुष्याला शांतपणे कधीही झोप येऊ शकत नाही. तो मनुष्य आपल्या जीवनामध्ये सदा सर्व काळ दुःखाला प्राप्त होतो. अशा प्रकारच्या मनुष्याची निंदासुद्धा होत असते आणि त्याचा सन्मान कुठल्याही प्रकारे कोणत्याही समूहामध्ये होत नसतो. कारण अकुशल कर्म करणारा, वाईट कर्म करणारा, पाप कर्म करणारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये सदा सर्व काळ या चार प्रकारच्या गोष्टी त्याला भोगाव्या लागत असतात. परिणामतः तो दुःखाला प्राप्त होत असतो आणि त्यामुळे आपण कधीही अकुशल कर्म, वाईट कर्म, व्यभिचाराचं कर्म आपल्या जीवनामध्ये कधीही करू नये. तर आपण आपल्या जीवनामध्ये शिलाने, सदाचाराने आणि नीतिमत्तेने जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. जो शीलवान असतो तोच खऱ्या अर्थाने सुखाच्या अवस्थेला प्राप्त होत असतो. नमो बुद्धाय, जय भीम.